शिवसेनेची माय माऊली माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवसेना उत्तर पश्चिम लोकसभा खासदार रविंद्र वायकर यांनी पांडुरंग सोमा आंब्रे यांच्या प्रयत्नातून नूतनीकरण करण्यात आलेल्या पानपोईचे व स्वर्गीय वत्सलाबाई सोमा आंब्रे चॅरिटेबल ट्रस्ट जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले. यावेळी शिवसेना प्रवक्ते माजी खासदार संजय निरुपम यांनी देखील भेट दिली. यावेळी खासदार रविंद्र वायकर यांनी माजी नगरसेवक पांडुरंग आंब्रे यांच्या कामाचं कौतुक केलं, तर पांडुरंग सोमा आंब्रे यांनी खासदार रविंद्र वायकर आपल्या व्यस्त कार्यक्रमातून उद्घाटनासाठी आले म्हणून त्यांचे आभार मानले. पाहुयात काय म्हणाले माजी नगरसेवक पांडुरंग आंब्रे खासदार रविंद्र वायकर.
काय सांगाल, आज आपण आलात, आज मासाहेबांची पुण्यतिथी आणि या निमित्ताने आपण आंबोलीमध्ये आलात, काय आठवणी ताज्या झाल्या?
मासाहेब शिवसेनेची संस्कार होती. त्यांच्याबरोबर जेव्हा ते होती तेव्हा आम्ही मातोश्री जायचो आणि त्यांनी आमची खूप काळजी घेत होती आणि त्यांचा एक प्रत्येक शिवसैनिकाबरोबर खूप एक चांगला संबंध असता. साहेबांनी समजा कोणी शिवसैनिकाला काहीतरी या नेत्यांना काहीतरी काही बोललं आणि ते रागावले साहेब, तो मासाहेब सांभाळून घेत होते. तो एक त्यांचा एक खूप जबरदस्त असा प्रभाव होता प्रत्येक शिवसैनिकावर, त्यांचा खूप लगाव पण होता. आज त्यांची पुण्यतिथी आहे, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि या निमित्ताने आज आमचे सारे सगळे जुने मित्र भेटले. पांडुरंग आमरेजी माझे खूप जुने मित्र, 30 वर्ष पुणे जुने मित्र आहेत आणि सगळे जुने शिवसैनिक इकडे आहेत. तो आज एक चांगला वाटला.
माजी नगरसेवक पांडुरंग सोमा आंब्रे यांच्यासोबत 30 वर्षानंतर ते जुनी मैत्री पुन्हा आठवली, काय आठवणी ताज्या झाल्या?
नाही, मध्ये मध्ये पण आम्ही भेटत होतो, असं नाही की आम्ही कधी भेटलो नाही, पण आज एक जोरदार भूमिकामध्ये पांडुरंग आमरे आणि त्यांचे जे सर्व सहकारी आहेत त्यांच्याबरोबर आहोत आणि एक चांगला आहे. आता पुन्हा एकदा बरोबर येऊन एक चांगला काम करायचं आहे, या विभागामध्ये विकासाचं काम करायचं, लोकांचं काम करायचं, असा आमचा संकल्प आहे.
आज पुण्यतिथीनिमित्त शिवसैनिकांना काय शुभेच्छा, काय संदेश?
मासाहेबांबद्दल जो आदर आहे तो आदर आहे आणि आदर राहणार और मासाहेबांना सर्वांना मासाहेबांतर्फे एक आशीर्वाद भेटो अशी मी एक शुभेच्छा देतो सर्वांना. धन्यवाद.
सर, काय सांगाल, आज मासाहेबांची पुण्यतिथी, त्यानिमित्त पाणपोईचं उद्घाटन केलं, त्यासोबत वत्सलाबाई सोमा आंब्रे चॅरिटेबल ट्रस्टच्या संपर्क कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन केलं, काय सांगाल?
प्रामुख्याने पांडुरंग आंब्रे हे शिवसेनेचे माजी नगरसेवक.
आणि माजी नगरसेवक असल्या कारणाने त्यांना संपूर्ण शिवसेनेची सिस्टीम माहिती, कामं कशी करायची ही माहिती आहे. त्यांनी आज माँसाहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त एक स्तुत्य उपक्रम घेतलेला आहे. एक पानपोईची निर्मिती केलेली आहे की रस्त्याच्या बाजूलाच की त्या ठिकाणी अनेक लोक वगैरे उभी राहतात, भाजीवाले, त्यांना काही उद्योजक, काही आणखी हॉकर्स, हे सर्व अशा लोकांना पाण्याची गैरसोय होते, ती बघून त्यांनी ती गैरसोय आजच्या दिवशी दूर केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून नळाचं कनेक्शन घेऊन आतमध्ये कूलर बसवून थंड पिण्याच्या पाण्याची आज त्यांनी लोकांसाठी सुविधा केलेली आहे. लोकांना सुख कशात असतं हे देण्याचा प्रयत्न शिवसेनेचे नगरसेवक चांगल्या तऱ्हेने करत असतात आणि त्यात पांडुरंग आमरे हे नेहमीच अग्रेसर असतात. याच्या अगोदर देखील भर पावसामध्ये त्यांनी पाहिलंय की पावसामध्ये वह्यांचं वाटप त्यांनी केलं होतं. भर पाऊस भरला होता, गुडघा गुडघाभर पाण्यामध्ये लोक अशी म्हणजे ते येत होती. एक लोकप्रियता असते ती आणि त्या पद्धतीने त्यांनी त्या आपलं कार्य हे अजूनही चालू ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीने वत्सलाताई ट्रस्टच्या माध्यमातून आज त्यांनी जनसंपर्क कार्यालयाचं देखील उद्घाटन माझ्या हस्ते केलेलं आहे. लोकांमध्ये असलेला मनुष्य, लोकांचा मनुष्य म्हणून त्यांची ख्याती आहे आणि लोकांना भेटल्याशिवाय त्या लोकांना अन्न देखील गोड लागत नाही, त्यातले पांडुरंग आमरे. आणि म्हणूनच त्यांनी आपलं जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी ओपन केलेलं आहे, त्याची सुरुवात केलेली आहे. लोकांना ते आता भेटत राहतील, लोकांच्या समस्या ऐकतील आणि समस्या सोडवण्याचा ते प्रयत्न करतील, कारण त्यांच्या ते रक्तामध्येच आहे. कारण त्यांचे भाऊ मोठे भाऊ होते, ते देखील त्याच पद्धतीने काम करायचे, आता हे देखील त्याच पद्धतीने चांगल्या तऱ्हेने काम करतायत, लोकांशी असले नाळ जपण्याचा प्रयत्न चांगला करतायत. माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा.
माँसाहेबांच्या काय आठवणी करता आज आपण खासदार झालेला आहे, तर आज माँसाहेब असेल तर काय भावना व्यक्त?
नक्कीच माँसाहेबांच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला माहिती आहे तर मी ते अध्यक्षच होतो ट्रस्टचा, मीनाताई ठाकरे ट्रस्टचा मी अध्यक्ष नव्हे सेक्रेटरी होतो. त्यामुळे मी आज असतो तर मी शिवाजी पार्कला असतो, 2 दिवस माझं तिथे गेले असते. परंतु मी माझ्या मातोश्री क्लबमध्ये, कारण मातोश्री नाव हे माँसाहेबांच्या माध्यमातून मी दिलेलं आहे, त्यामुळे मातोश्री क्लबमध्ये पहिला पुष्पहार वगैरे घालून सर्व आम्ही केलं आणि दुसरं मी हे पानपोईचं उद्घाटन करण्यासाठी इथे आलो.
पांडुरंग सोमा आंबरे जेव्हापासून पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात परत झालेले आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांची सेवा केली, तुम्ही सुद्धा पाहिलं, तर त्यांच्या कामाला कसं बघायचं?
कामाला बघतात म्हणजे लोकांशी नाळच त्यांची बसली जमलेली आहे आणि ती नाळ तुटूच शकत नाही, कारण ते रक्तामध्ये जीन्समध्येच त्यांच्या आलेलं आहे. कारण मोठ्या भावाने कार्य केलं, यांनी कार्य केलं आणि अविरत कार्य हे त्यांनी घेतलेले ध्येय आहे. त्यामुळे त्याला माझ्या स्तुत उपक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत.
आपले विरोधी जे आहेत अमोल कीर्ती यांनी मुंबई उच्च न्यायालयाची याचिका दायर केली होती. मुंबई उच्च न्यायालयाने आपल्याला आपला म्हणणं मांडण्यासाठी एक महिना अवधी दिला आहे, काय सांगा?
प्रामुख्याने जेवढे काही पराभूत होतात ते विरोधकांवरती प्रामुख्याने केस टाकण्याचा प्रयत्न करतात. माझं सोडा, मी माझ्या इथे 48 मतांना आले, 2,60,000चा डिफरन्स तुम्ही सर्व लोकांनी नागरिकांच्या आशीर्वादाने तोडला गेलाय. आमचे मस्के ठाण्याचे ते 1.5 लाख मतांनी निवडून आले, त्यांच्या विरोधात देखील ऍप्लिकेशन केलेले आहेत. तर ते तसे होतातच, त्याला त्यामध्ये अर्थ नाही आहे. एक आपला दाखवायचा की बाबा नाही नाही मी असं काहीतरी करतोय, परंतु त्यामध्ये तथ्य नाही. आणि खरं म्हणजे करायचं असेल तर इलेक्शन आयोग किंवा जी काही यंत्रणा त्यांच्यावर करायचं, आम्ही काय केलं त्याच्यामध्ये तेच त्यांना कळत नाही. कोणावर केस करायची आणि कशी करायची ते कळत नाही.
निवडणूक आयोगावर अविश्वास आहे का? कारण नारायण राणे यांच्या विरुद्ध सुद्धा विनायक राऊत यांनी दाखल केला होता.
नाही, ही पद्धतच आहे ना, जो हरतो तो जिंकल्यावरती केस करतो, ही परंपरा राहिली. पण समंजस जी लोक असतात त्यांना माहिती असतं की कायद्याने सर्व होत असतं, कायद्याने सर्व झालेलं असतं. ते बाकीची लोक करत नाही, पण ज्यांना कळत नाही ती मुद्दामून आपला शो करण्यासाठी हे सर्व गोष्टी करत असतात.
मुंबईमध्ये गणेशोत्सवाची सुरुवात होते, तर आपल्या माध्यमातून गणरायाच्या भक्तांसाठी काय शुभेच्छा, काय
हा, नक्कीच. गणपती हा मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये मोठ्या उत्साहाने, तसंच परदेशात देखील मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्र आणि हिंदू लोक आहेत तर ते परदेशात देखील, महाराष्ट्राच्या बाहेर देखील, आणि महाराष्ट्रात तर आमचा आद्य दैवतच गणपती राजा आहे, महाराज आहे. आणि त्यामुळे त्याची सेवा करणं मिळणं हे भाग्याची गोष्ट असते. आणि अनेक जणांच्या घरी पारंपरिक गणपती येतात, सार्वजनिक गणपती या आपण पूजन करतो. टिळकांनी हीच केलं ते इंग्रजांच्या वेळेला, टिळकांनी त्यावेळेला घरातला देवघरातला गणपती हा बाहेर आणला. याच्या मागचं उद्दिष्ट हे होतं की लोकांनी एकत्र येऊन इंग्रजांच्या विरुद्ध आपल्याला बैठका घ्यायला मिळाल्या, बोलायला मिळावं, या अनुषंगाने त्याने देवघरातील गणपती हा बाहेर रस्त्यावरती आणला, सार्वजनिक ठिकाणी आणला. आणि तीच परंपरा ही महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. अनेक मंडळ चांगली चांगली देखावे देऊन एक प्रबोधनाचं कार्य करत असतात आणि त्या पद्धतीची सुरुवात आजपासून झालेली आहे. आणि प्रामुख्याने कोकणामध्ये हा जो मुंबई आणि कोकणामध्ये विशेष करून सर्व कोकणवासीय आपल्या घरामध्ये ते देशामध्ये कुठेही असेल किंवा जगामध्ये कुठेही असेल तर त्या गणपती उत्सवाला किंवा होळीच्या उत्सवाला तो आवर्जून उपस्थित राहतो. आणि त्यामुळे माझ्या विभागातील हो त्यामध्ये शिवसेनेने अनेक प्रत्येक शाखेमधून दोन दोन गाड्या आम्ही प्रत्येकाने सोडलेल्या आहेत.
गाड्या सोडल्या काल.
माझ्या इथे 41 शाखांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्या गाड्या कोकणामध्ये सोडवण्यात आलेल्या आहेत. काही प्रायव्हेट देखील गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत. एक स्तुत्य उपक्रमाला प्राधान्य देणं हे माननीय मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य आहे. हे त्यांनी आमच्या सर्व शिवसैनिकांच्या माध्यमातून त्यांना एक सुखद भेट अशी या गणपती उत्सवाच्या माध्यमातून दिली आहे. मी देखील काल विसर्जनाची तयारीच्या अनुषंगाने मी नेहमी सर्वच ठिकाणी फिरत असतो. श्यामनगरच्या तलावावरती माझं अनेक वर्षाचं विसर्जन नियमितपणे चालू आहे. तुम्हाला माहिती आहे मी कसा तलाव बांधलेला आहे तो श्यामनगरचा. मी कोकणामध्ये देखील नारायण तलाव आता बांधले केलेले आहे. चिपळूणमध्ये पाहिलं असेल तुम्ही लोकांनी. तर मी यावेळेला माझ्याकडे वर्सावा वगैरे जे आहे की ज्या पद्धतीने छोटे गणपती आणि मोठे गणपती मोठ्या उत्साहाने 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, 7 दिवसाचे, 11 किंवा 12 दिवसाचे असे गणपतींचं देखील विसर्जन होतं. तर याची बैठक मी के पूर्व, के आणि के पूर्व आणि के पश्चिममध्ये घेतली होती. पी साऊथ आणि बाकीच्या पी नॉर्थ या वॉर्डमध्ये देखील घेतली होती. म्हणजे रस्ते चांगले असले पाहिजे, स्वच्छता असली पाहिजे, कुठलेही भक्तांना त्रास होऊ नये. आणि काल देखील मी वर्सावा गाव म्हणजे तुम्हाला जुहू पासून सागर कुटीर पासून तर आतमध्ये मांडवी गल्लीपर्यंत ते वर्सावा गावापर्यंत काल मी ज्या ज्या गोष्टी विसर्जनाच्या दृष्टीने मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून, स्वयंसेवकाच्या माध्यमातून करायला पाहिजे याची पाहणी केली, स्वच्छतेची पाहणी केली आणि त्यांना ज्या गोष्टी लागणार आहेत ते माझ्यातर्फे ते देखील दिल्या जातील आणि मुंबई महानगरपालिकेतर्फे दिल्या जातील की गणपती आल्यानंतर त्याची सेवा केल्यानंतर त्याचं विसर्जन देखील व्यवस्थित झालं पाहिजे या दृष्टीने लक्ष देखील दिलं जाईल.
सर, काय सांगाल, आज स्वतः उत्तर पश्चिम जिल्ह्याचे खासदार आपल्या पाणपोईच्या उद्घाटनासाठी आणि आपल्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलेत, काय सांगाल?
खासदार साहेब आमच्याकडे आलं म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला, आमच्या आंबोलीच्या जनतेला खूप आनंद झाला. आणि साहेब इतक्या वेळेत वेळ काढून त्यांच्याकडे एवढी गर्दी असताना सुद्धा ते इकडे पोचले आणि आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित झाले. पाणपोईचं उद्घाटन त्यांनी केलं, आमच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्याबद्दल मी साहेबांचं खूप खूप आभारी आहे. मला माहिती आहे, कल्पना आहे, पण मी साहेबांना खूप त्रास देत असतो. त्यांच्याकडे भयंकर कामं असतात, आम्ही स्वतः जाऊन बघत असतो. एवढी गर्दी असते ते साहेबांना जरासुद्धा फुरसत मिळत नाही आणि तरीसुद्धा या कार्यक्रमाला साहेब इथे आले आणि त्याबद्दल मी साहेबांचा खूप खूप आभारी आहे, त्यांना धन्यवाद देतो. गणपती बाप्पा त्यांना सुखी ठेवो. तसेच आमचे डॉक्टर राव हे लायन्स क्लबचे अध्यक्ष बँड्रापासून ते डहाणूपर्यंत आणि आमचे राजू पाटील हे आमचे अध्यक्ष आंबोली विभागाचे, प्रल्हाद कदम हे सन्मानित आहेत उत्तर पश्चिमचे आणि आपला सुरेश वाघेला हे सुद्धा उत्तर पश्चिमचे पदाधिकारी आहेत. असे सर्व पदाधिकारी आमचे शाखा प्रमुख मनीष आपला निलेश खराब हे सुद्धा इथे उपस्थित राहिले. सर्व मंडळी इथे उपस्थित राहिले. आम्हाला खूप आनंद झाला, बरं वाटलं. या लोकांनी इथे आमच्या कार्यक्रमाला येऊन आमची शोभा वाढवली आणि असं प्रेम आमच्यावर खासदार साहेबांचा राहू दे. आमच्या कृपा विश्वास आमची संघटना मजबूत करण्यासाठी खासदार साहेबांनी लक्ष टाकावं आणि साहेब लक्ष टाकून ही संघटना जरूर वाढवतील. मी आजपर्यंत संघटनेसाठी काम करतोय. माझा कुठला हेतू नाही, मला कुठलं पद नको आहे, काय नको, नगरसेवक नको, आमदार नको, मला समाजाची आणि पक्षाची सेवा करायची. मी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून मी समाजसेवा करण्याची माझी इच्छा आहे. एवढं बोलून मी जय हिंद, जय महाराष्ट्र.